नमस्कार. Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. <clears throat> मी प्रकाश जोग. आपण संस्कारांची चर्चा करत होतो आणि गेल्या वेळेस आपण बालकाच्या जन्माच्या आधीच्या संस्कारांबद्दल चर्चा केली. आता जन्मानंतरच्या लगेचचे जे संस्कार आहेत त्यांची ओळख आपण करून घेऊया. यातला पहिला म्हणजे खरं तर त्या ओळीतला चौथा म्हणायला हरकत नाही, तो म्हणजे जातकर्म. बालकाच्या जन्मानंतर लगेच करायचा हा संस्कार. यात खरं तर आणखीनही काही विधी असतात. आयुष्य होम, कुमाराभिमंत्रण आणि प्राशन, पण हे सर्व त्या संस्काराचेच भाग आहेत. यात मुलाच्या जन्मानंतर लगेचच पित्याने घरच्या होमात तुपाच्या 21 आहुती द्यायच्या. उरलेलं तूप, दही, मध आणि पाणी याच्यात मिसळायचं आणि सोन्याच्या चमच्याने किंवा नसेल तर सोन्याच्या अंगठीने किंवा बांगडीने वगैरे वगैरे मिसळायचं चांगलं व्यवस्थित आणि मुलाला तीनदा चाटवायचं. आणि चाटवत असताना त्यांनी म्हणायला पाहिजे की दगड हो, कुऱ्हाड हो, सुवर्ण हो. दगडासारखा कठीण कणखर हो, कुऱ्हाडीसारखा धारदार हो, जो बाकीच्या सगळ्यांचा नाश करू शकेल आणि सुवर्णमय कांतीचा, सुवर्णासारखा चांगला, कशाचाही परिणाम न होणारा असा हो. कठीण, धारदार, चमकदार सर्वच गुण या मुलाच्यात अपेक्षित असावेत आणि त्याच्यात निर्माण व्हावेत म्हणूनची ही प्रार्थना. काही स्मृतींमध्ये आणखीन काही कर्म सांगितलेली आहेत. पित्याने मुलाच्या कानात वाक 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 असा शब्द 3 वेळेस उच्चारायचा. त्याचा अर्थ त्यांनी ज्ञान मिळवावं ह्या तिन्ही वेदांचं, अशी त्याच्यात अपेक्षा होती. याच्या बरोबरीने मेधाजननाची प्रार्थना बुद्धिवर्धनासाठी करायची. त्याच्या बरोबरीने देवांचा राजा जो इंद्र त्याचीही प्रार्थना करायची. आणि हे सर्व झाल्यानंतरच त्या बालकाला पहिलं स्तनपान करू दिलं जायचं. आणि मग काही कालानंतरचा पुढचा महत्वाचा संस्कार म्हणजे नामकरण संस्कार.
मनुच्या मते हा 10व्या किंवा 12व्या दिवशी करावा. जर नंतरच्या काळात केला गेला तर त्याप्रमाणे नक्षत्र बघून, शुभतिथी, मुहूर्त बघून मुलाच्या भविष्यासाठी म्हणून त्याला फलदायी अशा नक्षत्रावर हा नामकरण विधी करावा. आपल्याकडे आजकाल 12व्या दिवशी बारसं करण्याची प्रथा आहे आणि बरेच वेळा ती पाळली जाते. या संस्कारासाठी काही विशिष्ट वैदिक विधी असा सांगितलेला नाही, पण मुळात जनमानसात आप्तेष्टांना मुलाच्या नावाची घोषणा करणं हा यामागचा खरं तर मुख्य उद्देश आहे. या दिवशी या बालकाला 4 नावं दिली जातात. पहिलं म्हणजे व्यावहारिक नाव, जे सगळ्यांनी वापरायचं, सर्व डॉक्युमेंट्सवर आजकाल येतं ते. त्याच्यानंतरचं ते गोत्र नाव, त्याचं गोत्र असेल त्याप्रमाणे त्याला नाव दिलं जातं. मग ज्या नक्षत्रावर तो मूल जन्मला असेल त्या नक्षत्राप्रमाणे नक्षत्र नाम दिलं जातं. आणि चौथं नाव हे गुप्त नाम, हे त्या बालकांनी आपल्या उपनयनानंतर वापरायचं, संध्येत वापरायचं, बाकीच्या सुयोग्य ठिकाणी प्रार्थनेत स्वतःचा उल्लेख असेल तिथे वापरायचं. मनुच्या मते, मनुस्मृतीत असं म्हटलं आहे की या नावाला त्या त्या वर्णाप्रमाणे एक जोड दिली पाहिजे. ब्राह्मण असेल तर त्याला शर्मन जोडलं पाहिजे किंवा शर्मा जोडलं पाहिजे. क्षत्रिय असेल तर वर्मन जोडलं पाहिजे. वैश्य असेल तर भूती जोडलं पाहिजे आणि शूद्र असेल तर दास हे जोड त्याला जोडली पाहिजे. आता अर्थात ही प्रथा बरेच वेळा लोप पावली आहे आणि यातली काही तर आडनावही झाल्याचं आपल्याला जाणवेल. म्हणजे विष्णू शर्मा आपल्याला माहिती आहे, वर्मन नाव असलेलं देववर्मा आपल्याला माहिती आहे, देवभूती आपल्याला माहिती आहे, विष्णुदास आपल्याला माहिती आहे. ही अशा प्रकारची नावं त्यातला जोड नावावरनं ती कुठल्या प्रकारची आहेत किंवा कुठल्या वर्णातली आहेत हे त्या काळी ओळखलं जात असे. आजकाल ही प्रथा मागे पडली आहे, त्यामुळे वेगळ्या पद्धतीने नावं दिली जातात. आता आपल्याकडे प्रथेप्रमाणे मुळात आत्यानी हे नाव ठेवायचं, त्यामुळे तिचंही कुल आणि आपलं कुल यांचा त्या कार्यात सहभाग असणं अपेक्षित आहे. मुलासाठी सम अक्षर असलेलं नाव बरेच वेळा निवडलं जातं, असं म्हटलं जातं. माझ्यासकट अनेक लोकांची नावं 3 अक्षरी असतात.
देवव्रत किंवा विष्णू शर्मा अशी अशी नावं त्या काळात दिली जात होती. आणि मुलींची नावं असतील तर ती बहुतेक विषम अक्षरी आणि शेवटी किंवा सुरुवातीला आ किंवा ई असलेली नावं, सुखदा किंवा अदिती अशी अशी नावं ही मुलींसाठी वापरण्यात येतात. अशा पद्धतीने नामकरण करून त्यातली जी नावं असतील ती त्या मुलांनी वापरायची, त्याला सवय लागेल अशी वापरायची. म्हणून साठी असलेला हा एक अतिशय महत्त्वाचा संस्कार. आता त्याच्या पुढचा संस्कार, त्याला निष्क्रमण असं म्हटलं जातं. बालकाला पहिल्यांदा घराच्या बाहेर नेणं म्हणजे हा संस्कार. बहुतेक हे 4 महिन्यानंतर केलं जात असे. एक लक्षात घ्या की मनुस्मृती आणि त्या काळात खरं तर देवळं नव्हती. त्यामुळे मग काय, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सूर्यदर्शन. आणि खरं तर त्या काळातला तो प्रत्यक्ष असलेला खरा देव हा सुद्धा खरं तर प्रत्यक्ष दिसणारा हेच आपलं खरं दैवत आहे. त्यामुळे सूर्यदर्शन हा त्यातला महत्वाचा भाग. पित्यांनी कोवळ्या उन्हात त्या बालकाला सूर्यदर्शन घडवायचं, सूर्याकडे बघायला लावायचं, त्याला जोडून सुयोग्य असे मंत्रोच्चार करायचे. मग पित्यांनी दुधात शिजवलेल्या अन्नाची आहुती सूर्याला द्यायची. आजकाल पुढच्या पिढीतल्या किंवा आत्ताच्या काल मर्यादेप्रमाणे, प्रथेप्रमाणे याला देवदर्शन जोडलं जातं, कारण देवळांची जागा आहे. ग्रामदेवतेचं दर्शन करणं अपेक्षित आहे. मग त्याच्यानंतर कोणीतरी अगदी जवळचा आप्त नातेवाईक यांच्याकडे जिथे बालकाचा यथोचित स्वागत होईल त्याची काळजी घेतली जाईल, सुरक्षा जिथे महत्वाची, स्वच्छता महत्वाची, अशा ठिकाणी त्या बालकाला पहिल्यांदा न्यायचं आणि मग त्याला घरी नेणं. पण मग आजकाल आपली इतकी मुलं बाळं सर्व परदेशी असतात, तिथे काय होतं? मला आठवतं म्हणजे माझ्या मुलीला जेव्हा मुलगी झाली तेव्हा तिच्या गावात देऊळ नव्हतं कुठले. मग काय, मुलीला घेऊन ती गुरुद्वारात गेली, ग्रंथ साहेबाच्या समोर ठेवलं, ग्रंथीच्या पायावर ठेवलं, त्यांनी आशीर्वाद दिला आणि घरी आणलं, मित्रांकडे दिलं. सो आपली प्रथा जशी असेल, चांगल्या ठिकाणी नेणं, चांगला परिणाम मुलावर होणं हे महत्वाचं.
मग ह्याच्या नंतरची पायरी आणि त्याच्यासाठीचा संस्कार म्हणजे अन्नप्राशन. खरं तर दात आल्यानंतर जवळपास 6व्या महिन्यानंतर हा संस्कार केला जातो. एक सगळ्यात आधी लक्षात घेतलं पाहिजे की त्या काळात शाकाहारी ही कल्पना नव्हती, लोक सर्वभुक्त होते, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा पित्याने काही गोष्टी दही, मध, तूप यात शिजवून मिसळायचे आणि मग ती मुलाला भरवायची. काय भरवायचं? तर जर ते बकऱ्याचं मांस असेल तर ते आरोग्यवर्धक म्हणून वापरलं जायचं. मासा असेल तर त्यांनी मुलाला उत्तम वेग प्रदान होतो अशी मान्यता होती. पक्ष्याचं मांस असेल तर कांती उत्तम होते, तेजपुंज व्यक्ती होते. आणि तांदूळ असेल तर त्याचं तेज आणि बल वाढतं असा विचार होता. त्या त्याप्रमाणे तिथे कालमाना परत्वे, त्या देशपरत्वे जे काही सुयोग्य अन्न असेल ते देणं हे तितकंच महत्वाचं, आणि त्याला जोडून सुयोग्य मंत्रोच्चार करणं हेही अपेक्षित होतं. इतकी लहान मुलं किती खाणार, त्यामुळे उरलेलं सर्व अन्न हे बरेच वेळा आधी आईला दिलं जायचं. त्यामुळे कारण तिचाही प्रकृती उत्तम राहणं हे महत्वाचं. या मागचा अर्थात योग्य वेळेस संतुलित पूरक पुरेसा आहार बालकासाठी आणि बालकाच्या मातेला मिळावा हा याच्या मागचा उद्देश आहे, हे सरळ आहे. आजकाल आपण ह्याला उष्टावण असं म्हटलं जातं आणि बरेच वेळा ते मामाने करायचं, कारण जर बाळंतपण माहेरी झालेलं असेल तर तो मुलाच्या माहितीतला पुरुष हा बरेच वेळा मामा हाच असणार आहे. त्यामुळे त्यांनी आणि तो मातेला तितकाच जवळचा असल्यामुळे त्याच्या कुलाचा आणि बालकाच्या कुलाचा दोघांचा संयोग घडवून आणण्यासाठी म्हणून हे उष्टावण मामाने करायचं ही प्रथा पडली. त्यामुळे हा एक अतिशय महत्वाचा असा संस्कार. पण मग पुढचा जो मी तुम्हाला सांगणार आहे तो खरं तर संस्कार नाही, संस्कार म्हणून यादीत नाही, पण अनेक ठिकाणी त्याचा उल्लेख आहे आणि आपल्या दृष्टीने तो अतिशय महत्वाचा, कारण हिंदू असण्याचं एक अतिशय महत्वाचं आणि प्रमुख लक्षण म्हणजे कर्णवेध.
आणि कर्णवेध म्हणजे कान, सोनारांनी कान टोचले हे वाक्प्रचार झाला, पण आपल्या प्रत्येकाचे कान टोचलेले आहेत आणि हे हिंदू असण्याचं लक्षण आहे, म्हणून हे तितकंच महत्वाचं. त्यामुळे 10व्या किंवा 16व्या दिवशी हे करावं असं म्हटलं जातं. तेव्हा सोयीचं नसेल तर नंतर उशिरा म्हणजे 7व्या किंवा 10व्या महिन्यातही करण्याची प्रथा. सोन्याची तार वापरायची, सोनारांनी ह्या कान टोचायचे, पण त्याच्यासाठी त्या मुलाला पूर्वाभिमुख वडिलांच्या मांडीवर बसवायचं आणि मग सोन्याच्या तारेनी हे कर्णवेध करायचा. नियमाप्रमाणे मुलांचा उजवा कान आधी आणि मुलींचा डावा कान आधी असं मान्यता आहे. आणि रडलं मूल तर त्याला मध चाटवणं आणि त्याच्यानंतर त्या मुलाला आशीर्वचन द्यावं म्हणून ब्राह्मण भोजन द्यावं असा संकेत आहे. शुभकार्य असल्यासारखी स्थिती आहे. असा हा कर्णवेध. पण ह्याला जोडून आणखीन दोन गोष्टी तिथे अनेक ठिकाणी त्याचा उल्लेख आहे. पहिला म्हणजे अब्दपूर्ती. आपल्याकडे शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, त्यामुळे चांद्रमास हा वापरात होता. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या मुलाच्या वाढदिवसाला आणि मग वर्षवर्धन म्हणजे वर्षाचा वाढदिवस साजरा करणं हा खरं तर कौतुकाचा भाग, त्याच्या प्रगतीची नोंद. तिसऱ्या महिन्यात पालथा वळायला लागला, सहाव्या महिन्यात दात दिसायला लागले, आठव्या महिन्यात पहिली पावलं टाकली, नवव्या महिन्यात बाबा बाबा म्हणायला लागला वगैरे वगैरे. ह्याचं रेकॉर्ड ठेवणं, त्याच्या प्रगतीचं रेकॉर्ड ठेवणं हा ह्या अब्दपूर्तीचा तेव्हाचा उद्देश आणि आजही अर्थात तसाच. असे हे संस्काराला जोडून असलेले काही विधी. तुम्हाला हे सर्व जर आवडलं असेल तर तुमच्याकडे कुठले कुठले वापरले जातात हे लक्षात घ्या. कुठले साजरे, त्याच्या मागची भावना काय आहे हे लक्षात घ्या. मित्रपरिचितांना त्याची मागची कल्पना समजावून सांगा. आणि मग आता वर्षाचं मूल झालं, आता ह्याच्यानंतरचे संस्कार तितकेच महत्वाचे, त्यांची चर्चा आपल्याला करायला पाहिजे. ती आपण 15 दिवसांनी करणारच आहोत. तोपर्यंत या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण 15 दिवसांनी परत भेटू पुढच्या संस्कारांची चर्चा करायला, कारण ते तितकेच महत्वाचे आहे. तोपर्यंत नमस्कार.